Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये तिसगाव येथील मच्छिंद्र ससाणे याच्या वस्तीवर रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास आलेल्या 6-7 चोरट्यांनी घरात झोपलेले ससाणे यांना चोरट्यांनी हातावर आणि डोक्यावर लोखंडी तीक्ष्ण हत्यारानं वार केल्यानं मच्छिंद्र ससाणे हे गंभीर जखमी झाले. त्यांना तिसगाव येथील दवाखान्यात हलवण्यात आले. नंतर नगरच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु शुक्रवारी पहाटे त्यांचा मृत्यू झालाय. पाहूया याबाबतचा सदर वृत्तांत. तिसगाव येथील भडके वस्तीजवळ राहत असलेले मच्छिंद्र तुकाराम ससाणे वय वर्ष 80 यांच्या वस्तीवर गुरुवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास आलेल्या 6-7 चोरट्यांनी आजूबाजूच्या वस्तीवरील घराच्या बाहेरून कड्या लावून मच्छिंद्र ससाणे यांच्या गोठ्यातील कोंबड्या आणि बोकड चोरून नेण्याचा प्रयत्न करत असताना घरात झोपलेले ससाणे यांना या चोरट्यांनी हातावर आणि डोक्यावर लोखंडी तीक्ष्ण हत्यारानं वार केल्यानं त्यांच्या पत्नीनं मोठ्यानं आरडाओरडा केल्यानंतर चोरटे तिथून पळून गेले. काही वेळानंतर मच्छिंद्र ससाणे यांना तिसगाव येथील दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं. नंतर नगरच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु शुक्रवारी पहाटे त्यांचा मृत्यू झाल्यानं तिसगावसह परिसरातून मोठा संताप व्यक्त करण्यात येतोय. तिसगावमध्ये गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटना घडत असून मारहाणीचे प्रकार देखील वाढले आहेत. या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी तिसगावमध्ये निषेध मोर्चा काढून तिसगाव बंदची हाक ग्रामस्थांनी दिली.
काल रात्री तिसगावमध्ये एक फार मोठं दुर्दैवी घटना घडली आणि दरोड्यामध्ये एक प्रामाणिक शेतकरी कष्ट करून जगणारा माणूस त्या दरोड्यामध्ये मारला गेला आणि म्हणून अशा घटना ग्रामीण भागामध्ये होत आहेत. आणि म्हणून आमची विनंती आहे सरकारला की सरकारने या साऱ्या विषयाची गांभीर्याने विचार करून ग्रामीण भागातली जी कायदा आणि सुव्यवस्था आणि ग्रामीण भागातल्या जनतेचं संरक्षण करण्याची एक जबाबदारी आहे ती सरकारने तडीस न्यावी. या घटनेचा फार मोठा उद्रेक म्हणा, राग म्हणा जनतेच्या मनामध्ये आहे. आम्ही सर्वांना शांत करून रविवारी सकाळी एक 9 ते 11 निषेध मोर्चा काढून एक श्रद्धांजलीची सभा आम्ही बाजारतोळ घेणार आहोत. तर त्या अर्थाने आम्ही 2 दिवस पोलीस खात्याला आणि सरकारला देत आहोत. 2 दिवसामध्ये या घडलेल्या घटनेचा तपास करून जे मुख्य आरोपी आहेत ते जनतेसमोर हजर करावेत आणि योग्य ती शिक्षा त्यांना व्हावी. आणि अनेक घटना याच्या पूर्वीसुद्धा या वर्षामध्ये घडल्या, कोणत्या चोरीचा म्हणा किंवा अशा दुर्दैवी घटनेचा तपास लागला नाही आणि म्हणून एक कार्यक्षम अधिकारी या ठिकाणी पाठवून त्यांच्या तपासातून ही साऱ्या गोष्टीची निष्पन्नता काढावी अशी जनतेची, गावकऱ्यांची आणि सर्वांची मागणी आहे. आणि म्हणून सरकारने या विषयाकडे गांभीर्याने घेऊन एक पालकमंत्री असतील किंवा उद्या गृहमंत्री असतील, ग्रामीण भागातल्या जनतेचा जीव सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही फार मोठी काळजी घ्या अशी गावकऱ्यांच्या वतीने, जनतेच्या वतीने मी गृहमंत्री असो, पालकमंत्री असो यांना विनंती करतो आणि तुम्ही निश्चित दखल घेऊन या गोष्टीला आम्हाला न्याय मिळवून द्या.
आज सकाळी 6/9/2024 रोजी अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली. ससाणे वस्तीवर मच्छिंद्र तुकाराम ससाणे यांच्या घरी चोरी झाली आणि त्या ठिकाणी त्या चोरीच्या उद्देशानं आलेल्या चोरांनी संबंधित व्यक्तीला मारहाण केली आणि त्यामध्येच त्या व्यक्तीचा गंभीर अशी दुखापत झाली आणि नगरमध्ये हॉस्पिटलला नेत असतानाच त्यांचा त्या ठिकाणी त्या याच्यामध्ये मृत्यू झाला. अतिशय गंभीर अशा प्रकारची ही घटना असून या घटनेचा तपास 24 तासामध्ये न लागल्यास तिसगाव येथे दिनांक 8/9/2024 रोजी रविवारी सकाळी संपूर्ण तिसगाव ग्रामस्थांच्या वतीने गाव बंद ठेवून निषेध मोर्चा करण्यात येणार आहे आणि त्याचा तपास त्वरित लावून संबंधितांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी या अशा प्रकारची अपेक्षा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आदरणीय जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आदरणीय ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील या सर्वांच्या नेतृत्वाखाली हे जे आंदोलन आहे हे आंदोलन या ठिकाणी संपूर्ण गावावर करण्यात येणार आहे. परिसरातले संपूर्ण लोक या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. एका महिन्यामध्ये 3 घटना या घडलेल्या आहेत. एकाही घटनेचा आत्तापर्यंत शोध लागलेला नाही. त्यामुळं अतिशय गंभीर अशी ही घटना असून याचा आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं निषेध करत आहोत.
या घटनेचा पोलीस प्रशासन 2 दिवसात तपास लावणार का, नाहीतर तिसगाव ग्रामस्थ गाव बंद ठेवून निषेध मोर्चा काढणार, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.